हणमगाव तलावात पाणी सोडण्याची ग्रामस्थांची मागणी, जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे इरफान शेख यांनी दिली माहिती. हनमगावासह लिंबी चिंचोळी, शिंगडगावसह अन्य गावातील पाणीपुरवठा योजना या तलावावर अवलंबून असून शेकडो एकर बागायत क्षेत्रातील शेतीचाही पाण्याचा प्रश्न आहे. हणमगाव साठवण तलावाच्या लाभ क्षेत्रात यंदाच्या पावसाळ्यात अजून मोठा पाऊस झालेला नाही. यामुळे अद्यापही या तलावात मुबलक पाणीसाठा झालेला नाही. म्हणून हणमगाव तलाव बचाव समितीच्या वतीने उजनीच्या धरणातून हणमगाव तलावात पाणी आणून सोडावे आणि ते पूर्ण क्षमतेने भरून घेण्याच्या मागणीचे निवेदनाद्वारे आज बुधवार रोजी जिल्हाधिकारी आणि लाभ क्षेत्राचे अधीक्षक अभियंता यांच्याकडे मागणी करण्यात आली आहे. यावेळी इरफान शेख, संजय हुमणाबादकर, महेश हुमणाबादकर, अशोक शिलवंत, पाशा शेख, समीर पाटील, रमजान पाटील, फारुख पाटील, सलमान मुजावर, गणेश तलेकर, मंदोले, युसुफ पटेल, नागनाथ शेंडगे, रवी म्हेत्रे यांच्यासह अन्य उपस्थित होते.